डहाणू तालुक्यातल्या धाकटे डहाणू गावाच्या ग्रामस्थांनी सर्व पक्षीय राजकीय नेत्यांना प्रवेश बंदी केली आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून वाढवण बंदरबाबत स्थानिकांचा संघर्ष सुरू असून हा संघर्ष आता शिगेला पोहोचला आहे. अशातच येणाऱ्या निवडणुकीच्या काळात कोणत्याही पक्षाने गावात बूथ लावायचे नाही असे जाहीर फलकच लावले. तसेच आपली मानमर्यादा राखून गावात प्रवेश करावा, गावात प्रवेश केल्यास कायदा व सुव्यवस्था बिघडेल असे स्वतः जबाबदार राहतील असेही जाहीर केले. यामुळे वाढवण बंदर विरोधात सर्वच राजकीय नेत्यांना धाकटी डहाणूच्या गावकऱ्यांनी प्रवेश बंद करण्याचा इशारा देत वाढवण बंदर विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
मच्छी जैसे काटेंगे, काटेंगे भाई काटेंगे, मच्छी जैसे काटेंगे. एक जिद्द, एक जिद्द. समुद्र आमच्या कोळ्यांचा, नाही कुणाच्या बापाचा. समुद्र आमच्या कोळ्यांचा, नाही कुणाच्या बापाचा.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.